रस्त्याच्या रस्ता खालून आणि तारा अशा लोंबकळत्या, जरा हात लागला तरी पण अशा प्रकारचे आपण फोटोग्राफ सुद्धा पाठवले. तर हे संपूर्ण ग्रामीण भागामध्ये फार मोठ्या प्रमाणात आहे. तर याच्यामध्ये मला असं वाटतं की मागणी जेवढी आहे त्याच्या जवळपास आपण नेऊन ठेवलं पाहिजे.
आता इथे वीज जनरेशन, पारेषण आणि वितरण कोण अधिकारी कोण आहेत का? तर विनोदजी निकोले यांनी जरी खर्चाच्या बाबीवर चर्चा न करता त्यांनी वस्तुस्थिती त्या ठिकाणी आपल्या नजरेसमोर आणली की त्या ठिकाणी अशा परिस्थितीमध्ये कंडक्टर्स म्हणजे तारा, तर निकोले साहेबांशी जर तुम्ही संपर्क साधा आणि कुठल्या परिसरात ही स्थिती आहे ती बघा, त्याच्यातून कुठेतरी प्राणी मात्राला किंवा कुठल्या माणसाला जीवानिशी मुकावची वेळ न अशी व्यवस्था.
नाही, डहाणू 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 डहाणूवर आले कोण?
सर
डहाणू.
सर, आप हे जनरलची आहे सर. टीएसपी कडे आपण एकोणसत्तर करोड रुपयाची मागणी केलेली आहे.
नाही, थोडंसं एक एक सेकंड, एक सेकंड, थोडंसं गॅम्बलिंग आपले असे होते दादा. आणि हा जनरल बजेट आहे, याच्यानंतर याच्यानंतर ट्रायबल बजेट आहे.
हम्म. हो, नाही नाही नाही, सन्मान्य ऐकून ट्रायबल म्हणजे स्वतंत्र आहे ना, ऐकून घ्या दोन मिनिटं ऐकून. हे बघा, नुसत्या दौलतजी दरोडा नुसत्या संख्याशास्त्रात त्या ठिकाणी न रमता एखादा सन्माननीय सदस्य आपल्या जिल्ह्यातील त्यांच्या मतदारसंघातील असलेल्या वस्तुस्थितीचं वर्णन करत असेल तर त्याला थांबवणं गरजेचं नाही. फक्त मी इथला नियोजन समितीचा अध्यक्ष म्हणून मी विविध खात्याच्या प्रमुख लोकांना सूचित करतो की सन्माननीय आमदार निकोले यांनी जी काय बाब सांगितली तर तुम्ही त्यांच्याकडून समजून घ्या आणि दुरुस्त करा, जास्त चर्चा नको.
Yes yes sir, yes sir, yes.
okay, चला पुढे.
आता त्याला जाणून आता इथं डीपीओने तुम्हाला पैसे भरले आहेत, कुठले ते आले का प्राचार्य नेहरू जवाहर जवाहर हा, अहो तुम्हाला पैसे दिलेले आहेत सव्वीस चार दोन हजार चोवीस रोजी, म्हणजे कलेक्टर साहेबांनी मी त्या बैठकीला होतो, एक वर्ष झालं, काल बैठक झाली, पैसे भरून सुद्धा अजून तिथे मुलं राहतात पाचशे सहाशे मुलं, त्या तारा सगळ्या खाली आलेल्या आहेत, पैसे भरून तुम्ही काय काम करत नाही.
ठीक आहे, तर सन्माननीय अध्यक्ष निकम साहेबांनी सांगितलेल्या सूचनेची नोंद घ्या आणि ती दुरुस्त करा. चला पुढे. अध्यक्ष.